नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मलिकवाड बागेतील लक्ष्मी रस्ता कामाचा शुभारंभ. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षेत असलेल्या मलिकवाड येथील बागेतील लक्ष्मी मंदिराकडे जाणाऱ्या रस्ता कामाचा नुकताच मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी मंदिर कमिटीकडून ग्रामपंचायत प्रशासनाचे आभार मानण्यात आले. गेल्या काही वर्षापासून गावातून लक्ष्मी मंदिराला जाणाऱ्या रस्त्याचे काम प्रतीक्षेत होते. सदर रस्त्याचे काम त्वरित सुरू करून मंदिर उद्घाटन कार्यक्रमापूर्वी रस्त्याचे काम व्हावे अशी मागणी नागरिकांनी केली होती. सदरची बाब लक्षात घेऊन ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता इंगळे आणि सदस्यांनी महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत सदर रस्ता कामासाठी निधी उपलब्ध करून दिला. त्यानुसार आज मंगळवारी रस्ता कामाचा मान्यवरांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. प्रारंभी महांतेश मठपती यांच्या पौरोहित्याखाली पूजा करण्यात आली. त्यानंतर शिवकुमार कुंभार, अरुण वडगावे, अभय देशपांडे, बाबासो हरोले, वाल्मिक कोळी यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी मंदिर कमिटीचे संजय वडगावे यांनी रस्ता कामासाठी निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल ग्रामपंचायत प्रशासनाचे आभार मानले. यावेळी राजेंद्र पाटील, ग्रामपंचायत सदस्य दिलावर नदाफ, अक्षय इंगळे, सुजित नडवीडमणी, संजय लकोळे, रावसाहेब कुंभार, निंगाप्पा गजबर, दादासो कोळी, विजय खोत, कृष्णा खोत, देवप्पा संगपाळ, महावीर कोळी, विश्वनाथ देशपांडे, बाळू कोळी, राजू कोळी, संजय वडगावे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. SB न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.